नमस्कार फ्रेंड, मी तुमची लाडकी मैत्रीण अमृता. आजच्या कथेचे नाव आहे मंजुळा. ही कथा आहे ग्रामीण भागात असणाऱ्या मंजुळा नावाच्या विवाहित तरुण मुलीची. मुलगी. मंजुळा एका छोट्याशा गावात राहणारी एक सव्वीस वर्षाची देखणी आकर्षक बांधा असणारी मुलगी. खेड्यात लवकर लग्न होतात, यामुळे लग्नाची जरी दहा वर्षे झाली तरी मंजुळावर जवानीची जादू आत्ता चढू लागली होती. तिच्या छातीवरून व पृष्ठभागावरून ते साफ दिसून येत होते. बत्तीस इंचाच्या चवळीच्या शेंगेसारखे कंबरेमुळे छातीवरील छत्तीसचे मांसाळ दुधाळ मस्त टपोरे गोळे व अडोतीसचे मटक्यासारखे गोलाकार घमेले अधिक मोठे व उठून दिसायचे. ते सांभाळणे मंजुळालादेखील खूप कठीण जायचे. गावात बायका ब्रा नाही घालत, त्यामुळे तर ती जेव्हा चालायची तेव्हा तर तिचे गोळे व घमेले असे काही हलायचे की एखाद्या नामर्दाला किंवा म्हाताऱ्याच्या पॅन्टात पण तंबू उभा राहील. पण इतका खजिना असणाऱ्या मंजुळा मंजुळाकडे असून पण ती शरीर सुखासाठी आसुरलेलीच होती. त्याचे कारण म्हणजे तिचा नवरा एक नंबरचा व्यसनी. दारूशिवाय त्याला काही दिसतच नव्हते. दिवसरात्र दारूच्या नशेत पडून राहणारा. नशेमुळे महिना महिना तो मंजुळाला हात लावायचा नाही व लावला तरी नशेत दोन धक्का टाकून आऊट व्हायचा. मंजुळा तशीच तहानलेली तडफडत पडून राहायची. व्यसनी नवरा कामधंदा करत नसल्याने मंजुळा गावातील इतर बायकांसोबत गावातल्या पाटलाच्या शेतात रोजगार वर जायची. पाटील हा श्रीमंत पण रंगेल माणूस होता. बायांचा त्याला खूप नाद होता. शेतात येणाऱ्या प्रत्येक बाईवर त्याचा डोळा ठेवून असायचा. मंजुळा मंजुळा पण त्याच्यातून सुटली नाही. काम करताना तिच्या विस्कटलेल्या कपड्यातून दिसणारे तिचे मध्यस्थ अंग निरखत राहायचा. नेहमी लगट करायचा प्रयत्न करायचा. प्रत्येक प्रत्येक वेळी तो तसाच करायचा. पैसे देताना विनाकारण हात पकडायचा. पाटलाने आपल्या पैशाच्या व ताकदीच्या जोरावर गावातील अनेक बायकांना आपल्यासोबत झोपवले होते. पण मंजुळा अतृप्त असली तरीही पवित्र होती. तिला पाटलाच्या चाळ्यांचा खूप राग यायचा. पण प्रश्न पोटाचा असल्याने ती काही करू शकत नव्हती. मंजुळाच्या मादक मुसमुसलेल्या सौंदर्यामुळे पाटील तिच्यामागे वेडा झाला होता. पण खूप प्रयत्न करूनसुद्धा मंजुळा त्याच्या हाती येत नव्हती. या दरम्यान पाटलाचे मात्र मंजुळासोबतचे चाळे खूप वाढले होते. आता तर तो तिला कुठेही स्पर्श करू लागला होता. चान्स मिळेल तेव्हा तिच्या गांडीवर हात मारी, कधी छातीवर गोळे हाताने घोसळे. मंजुळा बिचारी कशीबशी सुटका करून घेऊन जायची. पण शरीरसुखासाठी आतुरलेल्या मंजुळाला मात्र तो स्पर्श हवाहवासा वाटू लागला. तिचे मन तिला विरोध करत होते, पण शरीराला मात्र त्या अस्सल पुरुषाच्या स्पर्शाची चटक लागली होती. तिला माहीत होते की हे चुकीचे आहे, पण तिचे शरीर मात्र तिच्या मनाला जुमानत नव्हते. तिला तिचा विरोध हळूहळू कमी होत होता. पण तिच्या या अप्रत्यक्ष होकारामुळे पाटलाचे धाडस खूप वाढले होते. तो आता मनसोक्तपणे तिची छाती कुस्करू लागला. पण अजूनही मंजुळा त्याच्या अंथरुणावर आली नव्हती. असे बरेच दिवस गेले. काही दिवसांनी मंजुळा कामावर आली नव्हती. अजून दोन तीन दिवस झाले तरीही आली नाही. म्हणून पाटलाने इतर बायकांशी चौकशी केली. त्यांनी सांगितले, मंजुळा खूप आजारी आहे. पाटलाला आयती संधी सापडली. तो कामाचे पैसे देण्याच्या निमित्तानं तिच्या घरी गेला. तिचे घर खूप लहान होते. दोन खोल्यांचे. बाहेरच्या खोलीत तिचा नवरा पूर्ण दारू पिऊन बेशुद्ध हरवून पडला होता. आतमध्ये मंजुळा झोपली होती. मंजुळाचे सासू सासरे त्यांना सोडून वेगळे राहत होते. त्यामुळे घरी ती व तिचा नवरा दोघेच असत. पाटील आतमध्ये गेला व तिला खेटून बसला व विचारपूस करू लागला. खूप जास्त ताप आहे का? असे विचारत त्याने ताप बघण्याच्या निमित्ताने तिच्या हातावर हात ठेवला. तसा मंजुळाचा हात मागे घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. पण पाटलाने आपली पुरुष पकड घट्ट पकडून होता. खूपच गरम झाले आहे अंग. असे म्हणत त्याने आपला हात तिच्या मानेवरून ढकलत तिच्या मानेपर्यंत नेला. तो आपला हात मानेवरून फिरवत होता. त्याच्या स्पर्शाने मंजुळाच्या मनात पण मनात पण लाव्हा पेटला होता. तिने ओळखले होते की आज काही या चांडाळाच्या हातातून आपली सुटका नाही. पुढे काय होणार आहे हे विचार करूनच तिचं अंग अंग शहारले होते. तिच्या गोळ्यांवरचे मनुके नुसते विचाराने शहारले होते. खूप दिवस सुकून कोमेजलेल्या रोपावर आज पावसाचा वर्षाव होणार होता. मनातून ती खूप आनंदून गेली होती. आता पाटलाने आपला हात तसाच खाली नेला व झंपरावरून तिच्या कबुतरावरून हलके हात फिरवू लागला. आत ब्रा नव्हती यामुळे तिला भरलेल्या गोळ्यांचा, मनुक्यांचा व त्यावरील ताठलेला स्पर्श सरळ सरळ जाणवत होता. आजवर इतक्या जणींना आपल्या खाली झोपवलेल्या पाटलाला पाखरू जाळ्यात सापडल्याचा लगेच अंदाज आला. त्याला तर उत्तम मेजवानी मिळाली होती. पण त्याने हे जेवण अदिशासारखे खाऊन तोंड भागवून घेण्यापेक्षा हळूहळू मन भरून खायचं ठरवलं. त्याने आपला हात तसाच तिच्या गोळ्यांवर ठेवला होता. मंजुळा फक्त तोंडाने विरोध दर्शवत होती. काय करता पाटील, नवरा आहे बाहेर. काढा ना हात. ती हलकेच म्हणाली. पण स्वतः त्याचा हात बाजूला काढायची तसदी मात्र घेत नव्हती. तो व्हय, तो गेला केव्हाच कोमात. दिस मावळल्याशिवाय काय उठणार नाही. अजून पाटील हात तसाच ठेवून होता.
त्याचा वजनदार मर्दानी हात छातीवर घेऊन तिला खूप बरं वाटलं होतं. पण बराच वेळ हाताची हालचाल नाही झाली म्हणून ती आतून कळवळली. त्याच्याकडून मोठ्या मोठा कलिंगड व संपूर्ण शरीराची मर्दन करून घ्यायला ती आतुर झाली होती. तोंडाने हलकेच म्हणत होती, काढा की हात. काढा की हात, असं करू नका. पण अजून हात तसाच होता. आता मात्र मंजुळाला राहावेना. शेवटी ती म्हणाली, पाटील नुसतं धरून काय बसलाय? चुरगळा की. मग काय पाटलाला हेच तर हवं होतं. तो मंद हसला. एखाद्या हरिणीवर सिंह जसा तुटून पडतो तसा तो आपल्या शिकारीवर तुटून पडला. तो तिच्यावर पडून सर्वांगाचे मुके घेत होता. मंजुळाला पण पूर्णपणे त्याला आपल्या मिठीत जखडलं होतं. आता तो तिच्या तोंडात तोंड घालून चुंबन घेत होता. कधी तिचे ओठ तर कधी तिचे कान चावत होता. मंजुळाला हा अनुभव नवीन होता. तिच्या नवऱ्याने असं कधी केलं नव्हतं. या नवीन अनुभवाने ती अधिकच चळवळली होती. तिच्या अंगावरील तापीची जागा आता जवानीच्या गरमीने घेतली होती. तिने आपले सर्वस्व पाटलाला दिले होते. पाटील तिचा पूर्णपणे आनंद घेत होता. रानटीपणे पाटील तिच्या गालावर, ओठांवर, मानेवर चावा घेत होता. तिच्या कबुतराला तर त्याने अक्षरशः चोळामोळा केले होते. मंजुळाला वेदना होत होत्या. आऊच! पाटील जरा दमानं. अह मेले गं. पण तरीपण त्याला हवं ते करू देत होती. कारण वेदनांच्या त्रासावर तृप्तीचा आनंद भारी पडला होता. पाटलाने आपला पाटलाने आपला मोर्चा अजून खाली वळवला. तिच्या जम्परचे बटण काढून कोंडून ठेवलेल्या कबुतरांना मोकळे केले. ती बिचारी कबुतरे ब्लाऊजमधून तर मोकळी झाली पण पाटलांच्या हातांनी त्यांना असं काही जखडून चोळलं की तिचे गोरेपान आंबे लालभडक झाले. तिला उभे केले. ब्लाऊज व साडी काढून टाकली. आता ती फक्त परकरवर होती. त्याने गपकन तिचा एक आंबा तोंडात धरला व चावा घेतला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे थरथरून ती बिलगली. आई गं आ चावू नका, दुखतंय. पाटील मात्र आपल्या मस्त मस्तीत होता. त्याने परकरची नाडी सोडली तसा तो घसरून तिच्या पायात गेला. ती आता फक्त चड्डीवर होती. त्याने तसंच चड्डीवरून तिची फड जोरात दाबली. ती अजून शहारली. मग थोड्यावेळाने चड्डीसुद्धा काढून टाकली. व पूर्ण नागडी केली व एक बोट फडीमध्ये घुसवले व ती वेदनेने व्याकुळू लागली होती.
मग थोड्या वेळाने चड्डी पण काढली व पूर्ण नागडी केली व एक बोट फडीमध्ये घुसवले. ती वेदनेने विव्हळू लागली होती. पाटलाला जाणवले की तिची फड पूर्ण ओली झाली आहे. त्याने तिला खाली झोपवले व आपले पूर्ण सगळे कपडे काढू लागला. त्याचे हत्यार पाहून मंजुळा आश्चर्याने म्हणाली, आई गं, एवढे मोठे! तसा तिच्या नवऱ्याचा पण मोठाच होता पण पाटलाचे एवढे लांब व जाड हत्यार तिने आधी पाहिले नव्हते. ते आत घुसल्या घुसल्या तिच्या छकुलीची काय अवस्था होणार होती तिला चांगलीच कल्पना होती. तो हसत हसत तिच्याकडे गेला व सरळ तिच्या फडीत तोंड घातलं. गावरान पाखरांकडून हे अनपेक्षित असतं पण आता तिला सुख जबरदस्त मिळणार होतं. ती खूप उत्साही झाली व त्याचे डोके स्वतःच्या फडीवर दाबू लागली व आपला एक हात त्याच्या हत्याराला पकडून खेळू लागली. तो दाब सहन न झाल्याने ती म्हणाली, आता सहन होत नाही. मी पाय अजून फाकवू म्हणाली, घाला ना हत्यार घाला ना आत आता, बस झालं वरवरचं, चांगली ठोकून काढा आता मला, घुसवा ना तुमचे हत्यार आत, शांत करा मला. मग पाटलाने तिला खाली झोपवलं व आपण वरती आला व तिच्या छबुलीचा अंदाज घेऊन त्याच्यावर हत्यार ठेवून एकाच जोरात घाव घातला. तशी मंजुळा ओरडली, आई गं मेले गं, आ किती आई गं मेले गं, आई गं. किती मोठे आहे, आ मेले, अजून तर अर्धा पण नाही गेला अन इतकी रडतेस, सगळा गेल्यावर काय होणार तुझं? पाटील म्हणाला. मग घुसवा की अखंड, मला कितीबी त्रास होऊ दे, मी कितीबी ओरडू दे, तुम्ही थांबू नका, जोरात ठोका, फाडून टाका आज माझी फड, आ आ जोरात. तिच्या या बोलण्याने तो जास्त चेकाळला व जोरात दणका दिला. आई गं, फाडून टाकली गं बाई, जोरात, आ. खाली पाटील धक्के लावत होता. जवळजवळ अर्धा तास त्याने ठोकाठोकी चालू ठेवली. मग पाटलाची स्पीड अजून वाढली. मंजुळा पण पाणी सोडायला आली होती. ती त्याला घट्ट पकडून होती. तिची नखे त्याच्या पाठीत घुसले होते. पाटलाचा वेग अजून वाढला होता. तो शहारू लागला. मंजुळाने पण आपली पकड अजून घट्ट केली होती. ओरडली, मी मेले गं. पाटील पण आपल्या फुल स्पीडमध्ये येत तिच्या फडीमध्ये पाणी सोडत दोघेही शांत झाले. त्यानंतर चान्स मिळेल तसा पाटील तिचा उपयोग करून घ्यायचा आणि ती सुद्धा त्याला आपले सर्वस्व द्यायची. तर फ्रेंड्स, कशी वाटली कथा? Thank you.